नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे निंबाळकर वाडा, जंगलात गडप झालेला वंश. चला तर मग आजच्या कथेला आपण सुरुवात करूया. दाट जंगलाच्या कुशीत एका उंच टेकडीवर एक जुना वाडा उभा आहे. निसर्गाने जणू त्याला झाकून टाकलंय, लपवून ठेवलेलं एक विस्मरणात गेलेलं रहस्य. गावकऱ्यांच्या मते त्या वाड्याचं नाव कधी कुणी उच्चारत नाही, कारण तिथे एक शाप आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये संपूर्ण निंबाळकर कुटुंब, सरदार बाळासाहेब, त्यांची पत्नी, मुले, नोकरचाकर आणि दासदासी एकाच रात्रीत गायब झाली होती. कुणी पोबारा केला म्हणालं तर कुणी म्हणालं ब्रिटिशांविरुद्ध बंड करताना मृत्युमुखी पडले. पण साक्षात गावकरी म्हणतात त्या वाड्यात काहीतरी असामान्य घडलंय. चला तर मग पाहूया काय घडलंय त्या वाड्यात. ईशान, वय वर्ष बत्तीस, मुंबईत राहणारा तरुण इतिहास अभ्यासक. त्याने अनेक जुन्या कोकणातील वाड्यांवर संशोधन केलं होतं. एका जुना वृत्तपत्रातील कात्रणात त्याने निंबाळकर वाडाबद्दल वाचलं आहे आणि काहीतरी वेगळंच त्याच्या मनात डोकावू लागलं. संपूर्ण कुळ एकाच रात्रीत गायब आणि आजतागत कुणीच सापडले नाही. तो स्वतःशीच पुटपुटला. काहीतरी दडपलेलं होतं त्या घटनेत. त्याने तातडीने निर्णय घेतला आणि तो कुंदलवाडीला रवाना झाला. ईशान जेव्हा कुंडलवाडीत पोहोचला तेव्हा गावाचं वातावरण थोडं वेगळंच वाटत होतं. लोक फारसे बोलत नव्हते, त्याला टाळत होते. पण एक म्हातारी आजी त्याच्याशी बोलली.
तुम्ही त्या वाड्यावर जायचा विचार करताय?
ईशानने मान हलवली. हो.
मग लक्षात ठेवा, जिथं वेळच अडकलाय तिथे माणूस टिकू शकत नाही.
संध्याकाळच्या सुमारास ईशान टेकडी चढून वाड्याजवळ पोहोचला. समोर एक भला मोठा पण झाडाझुडपांमध्ये लपलेला एक दगडी वाडा उभा होता. छप्पर कोसळलेलं, दगड काळेगार झालेले आणि वेलींनी पूर्ण झाकलेलं. पण एक विचित्र शांतता तिथे होती, जणू हवा देखील थांबलेली. वाड्याच्या भिंतीवर एक कोरीव संदेश होता, हा वेळ तुमचा नाही. ईशान थोडा थबकला, पण पुढे गेला. त्याने वाड्यात एका कोपऱ्यात तात्पुरती शिबिर लावली. त्याच्यासोबत होता एक तरुण, संकेत, स्थानिक गाईड. रात्र झाली तसं थंडी आणि गूढ वातावरण घनदाट होऊ लागलं. वाऱ्याचा आवाज आणि वाड्याच्या आतून येणारे किर्र आवाज काहीतरी विचित्र सूचित करत होते. रात्री साडे अकरा वाजता अचानक दरवाजा आपोआप बंद झाला. संकेत ओरडून उठला, कोणीतरी चालतंय, वरच्या मजल्यावर कोण आहे? ईशानने टॉर्च घेतली, पण वरती काहीच नव्हतं. आणि तेव्हा एका बंद दरवाजामागून घंटा वाजली.
जणू जुन्या काळातली मंदिरे किंवा मृत आत्म्यांना जागं करणारी ती घंटा होती. ईशान दरवाजाकडे गेला. त्याने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो आतून बंदच होता. तितक्यात तितक्यात त्याला खाली जमिनीवर एक गोष्ट दिसली. एक जुना फोटो, एकोणीसशे सत्तेचाळीस सालचा, आणि त्यात सरदार बाळासाहेब निंबाळकर, त्यांची पत्नी आणि लहान मुलं. पण त्याच्या मागे एक अनोळखी व्यक्ती होती. तोच ईशान होता. ईशानने त्या फोटोकडे बघून हादरलाच. एकोणीसशे सत्तेचाळीसचा फोटो आणि त्यात तोच. त्याने स्वतःला समजावलं, कदाचित कुणीतरी माझ्यासारखा दिसणारा असेल. पण फोटोमध्ये त्याचा आजचा पेहराव, तोच घड्याळ, अगदी पाठीवरचा बॅकपॅक सुद्धा तसाच. हे काही साधं नव्हतं. त्याच्या पायाखालची जमीन हलत होती. केवळ भीतीने नव्हे, तर वाड्याच्या आत काहीतरी हलत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी वाड्याचा सविस्तर अभ्यास सुरू केला. wada पडलेला असला तरी काही खोल्या अगदी व्यवस्थित होत्या. विशेषतः एक मोठं भांडारगृह. त्याच्या कोपऱ्यात एक जुनं लोखंडी दार होतं, जणू अनेक वर्ष बंद ठेवलेलं. दरवाजावर कोरलेलं तळघर प्रवेश वर्ज्य. ईशानने हात लावल्याबरोबर दार उघडलं आणि आत पसरलेली अंधारी खोली जणू थांबलेल्या वेळीचं दर्शन घडवत होती. तळघरात एक विचित्र हवामान होतं, एकदम गारठवणारं. आतमध्ये जुनी फर्निचर, मोडकी पेट्यांची रांग आणि कोपऱ्यात एक गोल झाकण असलेला खड्डा, जणू विहीरच. ईशानने टॉर्च टाकला. खाली पायऱ्या होत्या. हे काय आहे? संकेतने विचारलं. ईशान म्हणाला, आपण खाली जाऊया, वाटतं खरा इतिहास इथंच लपलाय. पायऱ्यांनी दोघं खाली गेले. हवेत एक विचित्र वास पसरला होता. धूप, लाकूड आणि जुनं सडलेलं काहीतरी. आणि तिथं समोर होतं एक जुनं आरसं. पण हे आरसं प्रतिबिंब दाखवत नव्हतं, तर एक वेगळी जागा, एक वेगळा काळ दर्शवत होतं. आरशामध्ये दिसत होती निंबाळकर वाड्यातलीच तीच खोली, पण स्वच्छ, दिव्यांनी उजळलेली, आणि त्यात वावरत होते निंबाळकर कुटुंबांचे सदस्य. ईशान आणि संकेत दोघंही हे पाहून अवाक झाले. त्या आरशातून त्यांनी स्पष्टपणे पाहिलं, सरदार बाळासाहेब आपल्या कार्यालयात बसले आहेत. मोलकरीण पाणी घेऊन चाललेली आहे. लहान मुलं अंगणात खेळत होती. संकेत थरथरत म्हणाला, हे हे सगळं तर मेले आहेत ना? ईशान हळूच म्हणाला, कदाचित ते मरण पावले नाहीयेत, ते काळात अडकले असावेत. आरशाच्या भोवती काही संस्कृतमधले मंत्र कोरलेले होते. कालसंधी द्वारम भूतो भविष्यम च काळाची दारे, जिथे भूतकाळ व भविष्यकाळ भेटतात. ईशानला एक गोष्ट स्पष्ट झाली. या वाड्यात काळाचं द्वार आहे. एक टाइम लूप, ज्यात संपूर्ण निंबाळकर वंश अडकलेला आहे. जसं तो आरशाच्या जवळ गेला, त्याचं शरीर थरथरू लागलं आणि अचानक त्याच्या बोटांना एक झटका बसला. झप! आणि तो प्रत्यक्ष त्या आरशातल्या जगात जाऊन पोचला. ईशानने डोळे उघडले आणि समोर उभं होतं निंबाळकर वाड्याचं तेच अंगण, पण एकोणीसशे सत्तेचाळीस सालातलं. एक नोकर धावत येऊन म्हणाला, साहेब, बाळासाहेब तुम्हाला आत बोलावतायत, मंत्र्यांचं आगमन झालंय. ईशान आज जिवंत असूनही भूतकाळात जिवंत होता. ईशान सरदार बाळासाहेबांना भेटतो. निंबाळकर कुटुंबांच्या शापाचं खऱ्या मुळाशी त्याचा सामना होतो आणि एक गोष्ट समजते, तो इथं योगायोगाने नाही तर नियतीने पाठवला गेला आहे. ईशान चक्रावला होता. आजवर तो वाड्याचा अभ्यासक होता आणि आता तो त्याच वाड्याच्या भूतकाळात एकोणीसशे सत्तेचाळीस सालात वावरत होता. कपडे, वातावरण, लोकांची भाषा सगळं काही बदललेलं होतं. साहेब, चला आत, नोकराने नम्रतेने सांगितलं. ईशान सरदार बाळासाहेब निंबाळकरांच्या दालनात गेला. समोर एक रुबाबदार व्यक्ती पांढऱ्या धोत्रात पानाच्या विड्यावर मधाळ स्वरात काहीतरी बोलत होते.
या या ईशानराव, तुमचीच वाट पाहत होतो.
बाळासाहेब म्हणाले. ईशानचा थरकाप उडाला. माझं नाव कसं माहीत? ईशानने विचारलं. बाळासाहेब थोडे हसले.
कारण तू या वाड्याचा वारस आहेस आणि हाच तुझा दुसरा जन्म आहे.
त्यांनी एक जुना ग्रंथ समोर टाकला. कालनियम, काळावर नियंत्रण मिळवणाऱ्या निंबाळकर घराण्याचा रहस्य ग्रंथ. बाळासाहेब सांगतात की अठराशे बारा मध्ये निंबाळकर घराण्याने एका साधूच्या शक्तीचा दुरुपयोग करून काळावर नियंत्रण मिळवलं होतं. त्या बदल्यात त्यांच्यावर शाप आला. जेव्हा वेळेचा वारस परत येईल तेव्हा कुळ पुन्हा मुक्त होईल किंवा कायम काळात गडप होईल. ईशान म्हणजेच तोच वारस, त्याच्या हातातच सगळ्यांचं भविष्य होतं. पण काळाची ही शक्ती इतकी सहज नव्हती. तळघरातल्या आरशाच्या पलीकडे अजून एक दरवाजा होता, काळ प्रवेशद्वार, जिथे खरा निर्णय घ्यावा लागतो.
तू फक्त एकदाच परत जाऊ शकतोस भविष्यात, पण तुझ्या मागे सगळं काही नष्ट होऊ शकतं.
बाळासाहेब म्हणाले.
तितक्यात एक सेवक धावत येतो. साहेब, तो दुसरा मुलगा संकेत गायब झालाय. तळघरात काहीतरी घडलंय. ईशान धावत पुन्हा तळघरात जातो. तिथं त्याला दिसतं आरशाचं प्रतिबिंब बदललेलं आहे. आता तिथं एक काळं अंधारलेलं वादळ पसरलेलं आहे आणि त्यामध्ये संकेत ओरडत आहे, ईशान, मला बाहेर काढ. ईशान दोन मार्गांपैकी एक निवडायच्या टप्प्यावर उभा आहे. शापित निंबाळकर वंशाला मुक्त करायचं की स्वतःचा मित्र वाचवायचा. दोन्ही वेळा एकाच दारातून जातात, पण केवळ एकच निर्णय काळ मान्य करतो. ईशान काळ प्रवेशद्वार उघडतो. त्याला दिसतं एक वेगळी वेळ, एक वेगळा वाडा आणि एक रहस्यमय स्त्री जी त्याच्याशी आधीच परिचय आहे. पण ती वेळ फक्त काही मिनिटांची असते आणि तिच्यात अडकलेला संकेत काळाशी थेट भिडत असतो. ईशान आरशासमोर उभा होता. त्याच्या डोळ्यांसमोर संकेत काळाच्या वादळात अडकलेला होता. दुसरीकडे बाळासाहेबांचे शब्द त्याच्या मनात घुमत होते. एकदाच परत जाता येईल, पण निवड तुझी. श्वास रोखून तो पुढे सरकला आणि आरशाकडे हात पुढे केला. आरशाचा थरथरता पृष्ठभाग एका काळ्या लाटेसारखा हलला आणि क्षणार्धात त्याने ईशानला गिळलं. ईशान डोळे उघडतो तेव्हा तो एका विचित्र जागी असतो. ती नक्की निंबाळकर वाडा आहे, पण फारच वेगळा. क्षणभरासाठी सगळं थांबलेलं वाटतं. पानं हवेतच गोठलेली आणि वातावरणात एक अनोखी शांतता कोलाहल. एका कोपऱ्यात संकेत त्याच्याकडे पाहत उभा होता, पण त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं. एक थोडासा वेडेपणा, एक काळाने बदललेली आत्मा. तेवढ्यात मागून एक स्त्रीचा आवाज येतो.
तू आलास शेवटी.
ईशान मागे वळतो. समोर एक तरुणी काळ्या साडीमध्ये, डोक्यावर पारंपरिक पदर घेतलेला. तिचं नाव मालविका. मालविका, कोण आहेस तू? ईशान विचारतो. ती स्मित हास्य करत म्हणते,
मी आहे काळाची राखण करणारी. पण एकेकाळी मी पण निंबाळकर वाड्यातलीच होते.
मालविका सांगते की ती अठराशे बारा साली झालेल्या शापाच्या वेळीच याच वाड्यात अडकली. तिच्या आत्म्याला काळाच्या वर्तुळात कैद केलं गेलं आणि तिचं काम झालं. जो वारस या वेळेत येईल त्याला मार्ग दाखवायचा किंवा नष्ट करायचं. तिचे डोळे काळे झाले. तू संकेतला वाचवू शकतोस, पण त्या बदल्यात तू इथं अडकशील. तुझी वेळ थांबेल आणि निंबाळकर वंश पुन्हा शापित होईल. संकेत पुढे येतो. त्याचं शरीर हळूहळू पारदर्शक होत चाललेलं. ईशान, मला वाचवू नको. या वेळेत येऊन माझं काहीतरी हरवलंय. मी मी राहिलोच नाहीये. ईशानचा थरकाप होतो, पण त्याच वेळी त्याच्या हातात कालनियम ग्रंथ प्रकट होतो. त्यात लिहिलं आहे, एकच आत्मा वेळेतून वाचू शकतो, दुसऱ्याच्या बदल्यात.
ईशान निर्णय घेतो. तो काळ प्रवेशद्वाराला संकेतला ढकलतो आणि स्वतः थांबतो. मालविका त्याच्याकडे पाहते.
तू निवडलंस, आता तूच काळाचा नवा राखणदार.
बाहेर वाड्याच्या गजरात पुन्हा तोच शाप जागृत होतो, पण यावेळी एक नवीन काळ सुरू होतो, जिथे ईशान भूतकाळ बनतो आणि वाडा पुन्हा अंधकारात हरवतो. संकेत सध्याच्या काळात जागा होतो, पण त्याच्या डोक्यात आता वाड्याची सगळी माहिती आहे. पण तेवढ्यात त्याला जाणवतं, त्याच्या सावलीत अजून कोणी आहे. काळ रक्षक ईशान, जो आता त्याला पुन्हा वाड्याकडे खेचतोय. संकेत डोळे उघडतो. तो एका हॉस्पिटल बेडवर आहे. खिडकीतून प्रकाश येतोय आणि त्याच्या आजूबाजूला काही डॉक्टर, नर्स आणि पोलीस आहेत. डॉक्टर सांगतात, तू दोन दिवस कोमात होतास, जंगलात शुद्ध हरपून सापडलास. संकेत विचारतो, ईशान कुठे आहे? कोणीच उत्तर देत नाही. तो शांत बसतो, पण त्याच्या मनात एक विचित्र आवाज घुमतोय, मी तुझ्या सोबतच आहे. वेळेतून बाहेर पडलोय, पण मी तुला सोडणार नाही. तो डोळे मिटतो आणि एकदम डोळ्यासमोर येतं ईशानचा चेहरा, पण डोळे पूर्ण काळे आणि मागे जळत्या वाड्याचं दृश्य. जसं जसं दिवस जातात, संकेतला आपल्या वेळेत घडलेल्या गोष्टींची पूर्णपणे जाणीव होते, पण त्याचबरोबर काही विचित्र गोष्टी घडू लागतात. आरशात तो स्वतःला पाहतो तेव्हा मागे उभा असलेला ईशान दिसतो. तो हातात कालनियम पुस्तक शोधतो आणि ते त्याच्या बॅगेत असतं. त्याच्या घरात घड्याळ एकोणीसशे सत्तेचाळीसच्या वेळेला थांबत चाललेली असतात. संकेतचा एक मित्र मयंक त्याच्याकडे यायला येतो. तो जेव्हा संकेतच्या खोलीत त्या आरशाकडे पाहतो तेव्हा एकदमच किंचाळतो. त्याचं शरीर थरथरतं आणि क्षणार्धात त्याचा श्वास थांबतो. संकेतच्या हातात कालनियम आपोआप उघडतं. त्यात लिहिलेलं असतं, प्रथम मृत्यू झाला, वेळेतून पळून जाताना शाप मागं राहिला नाही. संकेत आता समजतो, ईशान वाड्यात थांबला नाही. तो वेळेच्या साखळीत एक राखणदार बनलाय आणि आता तो एकटाच नाही, तो त्यांना घेऊन परत आलाय. निंबाळकर वाड्यात अडकलेले आत्मे आता दोन हजार पंचवीस मध्ये येत आहेत. शहरात अचानक एक एक अजब मृत्यू व्हायला लागतात. प्रत्येक मृत्यू निंबाळकर कुळाच्या सदस्याशी संबंधित असतो. संकेत ठरवतो, या शापाला मीच संपवणार, एकट्यानं नाही तर नवं वंश तयार करून. पण प्रश्न असा आहे की तो स्वतःच वंश आहे का?
संकेत आरशात पाहतो. त्याच्या डोळ्यात थोडंसं ईशानचं प्रतिबिंब आहे आणि त्यामागून एक स्त्रीचा आवाज येतो. मालविका इथेच आहे, तुझ्या सावलीत. वेळ पुन्हा बंद करायचा आहे. आरशाच्या मागे एक दरवाजा उघडतो नव्या वाड्याकडे, पण यावेळेस तो काळाच्या बाहेर आहे. संकेत काळाच्या बाहेरच्या वाड्यात पोहोचतो, जिथे वाडा थांबलेला नाही तर वाढतोय, जिथे प्रत्येक खोलीत एक भविष्य बंद आहे आणि एक खोली त्याच्यासाठी उघडते, जिथं त्याचं अंतिम भविष्य ठरलेलं आहे. संकेत त्या आरशातून उघडलेल्या दरवाजातून आत जातो आणि एकदम अंधारलेल्या पण जिवंत वाटणाऱ्या वाड्यात पोहोचतो. तिथं सगळं स्थिर आहे. वेळ इथं चालत नाही. एक विचित्र शांतता जी अंगावर काटा आणते. भिंतीवर जुने घड्याळ, पण सगळ्यांची काट्यांची दिशा उलटी. या वाड्यात वेळ उलटी चालते, तो मनात पुटपुटतो. संकेत चालत चालत एका लांब कॉरिडॉरमध्ये पोहोचतो. इथे दोन्ही बाजूंना दहा दारं आहेत. प्रत्येक दारावर नाव लिहिलेलं आहे, पण ती फक्त त्याच्या जवळ गेल्यावरच दिसतात. पहिलं दार ईशान्य, शून्यतेत अडकलेला. दुसरं दार मालविका, प्रेमाच्या मृत छायेत. आणि शेवटचं दार संकेत, वेळेचा वारस. तो त्याच दाराजवळ जातो आणि दार आपोआप उघडतं. त्या खोलीत एकच वस्तू आहे, एक जुना पण चमकणारा आरसा, आणि आरशात फक्त भविष्य दिसतं. संकेत आरशात पाहतो आणि दिसतं तो एका वेगळ्या जगात एक वाडा शोधक बनलेला आहे. त्याच्या भोवती शेकडो लोक आहेत, पण ते सगळे सावले आहेत. तू आम्हाला परत ने, वेळ बंद कर. तेव्हा अचानक आरशातून एक हात बाहेर येतो, ईशानचा. तो ओरडतो, तू एकटाच नाहीस, तूच आमचा वंशज आहेस. वाड्याला परत जिवंत कर. त्या क्षणी संकेतलाही जाणवतं, त्याच्या शरीरात काहीतरी बदल होतंय. त्याचं मन धुकट होतंय आणि त्याच्या हातात कालनियम पुन्हा प्रकट होतं. त्यात एक नवीन पान उघडतं. काळाचा पुनर्जन्म सुरू झालाय, ज्याचं नाव पुढच्या पानावर असेल. तो पान पलटतो आणि त्याचं स्वतःचं नाव दिसतं, पण ते फक्त अर्धवट लिहिलेलं. संकेत निंबाळ. त्याला धक्काच बसतो. तो निंबाळकर कुळाचा वंशज आहे. आता त्याला सगळं जोडून समजतं. तोच वाड्यातून वाचलेल्या एका बाळाचं अपत्य आहे, जे एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर कुणालाही सापडलं नव्हतं. त्याच्या नसात वाड्याचं रक्त आहे आणि म्हणूनच तोच शापित वाड्याला मुक्त करू शकतो. पण त्यासाठी त्याला वेळ अर्पण करावी लागेल, स्वतःचा वेळ.
जेव्हा संकेत पुढे जातो आणि आरशात स्वतःला झोकून देतो, तेव्हाच वाड्याला दरवाजा बंद होतो आणि बाहेरच्या जगात दोन हजार पंचवीस मधील वेळ एका क्षणासाठी थांबते. आता प्रश्न असा, तो वाचेल का की निंबाळकर वाड्यात कायमचा अडकून जाईल? संकेत आरशातून आत झोकून दिल्यावर तो एकदम एका वेगळ्याच जागी पोहोचतो, वाड्याच्या गुप्त तळघरात. या जागेत वेळेचा संपूर्ण अर्थच उलटलेला आहे. इथं कालरेषा वाकलेल्या आहेत. एखादा आवाज पुन्हा पुन्हा ऐकू येतो, संकेत, आम्ही इथे आहोत, आमचं वेळेतून सुटका कर. तळघरात गडद धुकं आहे आणि त्यामध्ये दिसतात निंबाळकर कुटुंबाचे आत्मे, जिवंत पण वेळेत अडकलेले. ईशान, मालविका, श्रीधर, अनुसया सगळे एका वेळेच्या लूपमध्ये अडकले आहेत. त्याचं आयुष्य, मरण आणि भय सतत त्या एका रात्रीतच अडकलेलं आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या रात्री जेव्हा कालनियम उघडलं गेलं होतं, शाप, जो कोणी त्या ग्रंथात नाव न पाहता पान उलटतो तो स्वतःचा वेळ गमावतो आणि शून्य काळमध्ये अडकतो. संकेतलाही आता समजतं, त्याला फक्त वाडा मुक्त करायचा नाहीये, तर वेळेला योग्य दिशा देखील दाखवायची आहे. एका भिंतीवर अडकलेलं वेळेचं यंत्र दिसतं. त्यावर एक यक्ष प्रश्न लिहिलेला, कुळाला वाचवायचं असेल तर स्वतःचं अस्तित्व पुसावं लागेल. कोणता काळ निवडशील, भूत, वर्तमान की भविष्य? संकेत विचारात पडतो. तो भविष्य निवडतो. तेव्हा तळघरात भूकंप होतो आणि तो एका वेगळ्याच विजनमध्ये जातो. तिथं तो एक काळवीर बनलेला आहे, वेळेच्या वाड्याचा नवा रक्षक. एक धक्का, wada जिवंत होतो. विजन संपताच संकेत जागा होतो, पण आता तो फक्त संकेत राहिलेला नसतो. तो बनतो आहे संकेत निंबाळकर, वाड्याचा अंतिम वारसदार. wada पुन्हा जिवंत होतो. खिडक्या उघडतात, घंटा वाजते आणि आत्म्यांना प्रकाश मिळतो. एक एक करून निंबाळकर आत्मे वेळेतून मुक्त होतात. पण पण एक सावली थांबते. सगळे मुक्त झालेले असताना एक सावली थांबते. संकेत समोर कालनियम उघडलेला आहे. त्याचं नाव आता निखळून गेलेलं आहे आणि त्या जागी लिहिलंय, मालविका निंबाळकर, भविष्यातली शापित मालिका. संकेतला कळतं की त्यानं स्वतःचं भविष्य बाजूला ठेवून मालविकाचं आयुष्य निवडलं आहे. मालविका त्याला पाहते. डोळ्यातून अश्रू आणि आश्चर्य दोन्ही एकत्र असतात. मालविका त्याला म्हणते,
संकेत, आता मी मुक्त आहे, पण तू?
संकेत काहीच बोलत नाही, पण तळघर थरथरायला लागतं. एक नवीन दार उघडतं काळाच्या दुसऱ्या पातळीवर. नवा काळ, नवा वाडा. संकेत त्या दरवाजातून जातो आणि पोहोचतो दोन हजार पन्नासच्या काळात. पण आश्चर्य म्हणजे वाडा तिथंही उभा आहे, पण तो आता एक जुना बंद म्युझियम आहे. तिथं भेटतो एक संशोधक, डॉक्टर माया कुलकर्णी, जिचं संशोधन आहे Lost Time Zones in Western Konkan. ती सांगते, या वाड्यात आजही कालगतीच्या लहरी उमटतात आणि कधी कधी वाडा स्वतःच भूतकाळ दाखवतो. वाडा पुन्हा जिवंत. मायाच्या बरोबर संकेत त्या वाड्याचं निरीक्षण करतो. त्या रात्री अचानक वीज जाते आणि वाडा बदलायला लागतो. एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे नव्वद, दोन हजार वीस आणि दोन हजार पन्नास सगळे काळ एकत्र वाड्याच्या भिंतीवर प्रोजेक्शन सारखे उमटतात. संकेतला दिसतो श्रीधर निंबाळकर पुन्हा तळघरात काहीतरी करताना. डॉक्टर माया सांगते की तिला एक जुनी डायरी मिळाली आहे. त्यात लिहिलंय, दोन हजार एक्कावन्न वाडा पुन्हा शापित होईल आणि मालविकाची पुन्हा वेळ अडकवली जाईल, कारण तिचं भविष्य आता अपूर्ण आहे. हे ऐकून संकेत हादरतो. म्हणजे मालविकाला वाचवलं खरं, पण ती अजूनही संकटात आहे. संकेत दरवाजाकडे वळतो आणि त्याला पुन्हा आवाज ऐकू येतो. संकेत, मला वेळेतून काढ, पण यावेळी संपूर्ण निंबाळकर वंशासाठी. तो आवाज मालविकाचाच आहे. यावेळी वाडा पुन्हा एकदा शापित होणार आहे आणि अंतिम टकराव होणार आहे ती काळ वाचवणाऱ्याचा आणि काळ विस्कटवणाऱ्याचा. दोन हजार पन्नास मध्ये वाड्याचं रूप बदलतंय. वेळेच्या भिंती पुन्हा थरथरत आहेत. डॉक्टर माया आणि संकेत वाड्यात तपास करत असताना अचानक जमिनीखालून जुनी लाकडी दरवाजासारखी तळघराची भेग उघडते. संकेत, हे तेच तळघर आहे, पण आता यात काहीतरी वेगळं आहे. तळघरात पोहोचल्यावर त्यांना दिसतो श्रीधर निंबाळकरचा आत्मा. पण यावेळी तो शांत नाहीये. तो विकृत आणि रागावलेला झालाय. तू मालविकाला वेळेतून सोडवलंस, पण माझं यंत्र अजूनही अपूर्ण आहे. आता सगळ्यांची वेळ माझ्या ताब्यात राहणार. त्याच्या मागे काळाच्या लाटांमध्ये अडकलेले आत्मे दिसतात. सगळी निंबाळकर कूळ पुन्हा अडकलेली, पुन्हा शापित. संकेत आणि माया मिळून कालनियमचं शेवटचं पान उघडतात. ते पान कोरं आहे. फक्त एक वाक्य चमकतंय. जो अंतिम निर्णय घेईल त्याच्याच नावाने वेळ चालेल. संकेतला कळतं की हा एक निर्णायक क्षण आहे.
श्रीधर त्याचं यंत्र पूर्ण करतो आणि वेळ फ्रीज करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे ना कोण मरतील ना कोण वाचतील, सगळं कायमचं थांबेल. पण संकेत तेव्हा स्वतःच्या हस्ताक्षराने शेवटच्या पानावर लिहितो, वेळ ही वाहणारी नदी आहे, तिला थांबवता येत नाही, पण दिशा देता येते आणि ती दिशा असावी उद्धाराची. वाडा कोसळतो, पण आत्म्यांची मुक्तता होते. तेवढ्यात वाड्याच्या आतून एक तेजस्वी प्रकाश उठतो. निंबाळकर आत्म्यांची मुक्ती होते. श्रीधरचा आत्मा ओरडतो, हा निर्णय चुकीचा आहे, आणि तो काळाच्या गडद गर्तेत नाहीसा होतो. मालविकाचा आवाज पुन्हा येतो.
संकेत, तू वाड्याचा वंश वाचवलास आणि वेळेला जीवन दिलंस.
पुढच्या वर्षी डॉक्टर माया रिपोर्ट लिहिते की निंबाळकर वाडा आता कुठेच नाही, तो फक्त काळाच्या प्रवाहात होता आणि आता वेळेनं त्याला विसरून टाकलंय. संकेत नाहीसा झालाय, पण त्याचं नाव कालनियमच्या अखेरच्या पानावर कायमचं कोरलेलं आहे. डॉक्टर माया एका वेगळ्याच घटनाक्रमात अडकते. निंबाळकर वाडा जणू काळाच्या नकाशावरून नाहीसा झालेला असतो. पण रात्री बारा वाजून एक वाजता तिच्या घड्याळाची काठी उलटे फिरते. ती जागी होते त्या वाड्याच्या मध्यभागी. शून्य वेळ, वेळ आणि अवकाश यांच्यामधली जागा. तिथं वेळ नाही, कालक्रम नाही, फक्त एक शांत झंकार आहे, जिथं संकेत उभा आहे, पण त्याचं शरीर आता सामान्य नाही, ते प्रकाशाचं बनलंय. संकेत हसून उत्तरतो, डॉक्टर माया, वाडा हरवला नाहीये, तो आता शून्य वेळेचा भाग झालाय. संकेत सांगतो की निंबाळकर वाडा हा केवळ वास्तू नव्हता, तर एका प्राचीन काळज्ञानाचं केंद्र होता. कालनियम म्हणजे कालाची स्मृती. जो कोणी त्याचं अंतिम पान लिहील तो काळाच्या नव्या फांदीचा निर्माता होतो. संकेत आता वेळेच्या बाहेर आहे, पण त्याने वाड्याचा शाप मिटवून नव्या निंबाळकर वंशाचा बीज अंकुरवलाय. त्याने एक दुसरी कालरेषा तयार केली आहे, जिथं एकोणीसशे सत्तेचाळीसला निंबाळकर कुळ गायब झालं नाही, तर कोकणातल्या जंगलात त्यांनी एक गूढ विद्येचं केंद्र उभं केलंय. डॉक्टर माया आता शून्य वेळेच्या अनुभवासह बाहेर येते. ती लिहिते, कालाच्या प्रत्येक वळणावर एक वाडा उभा असतो. त्याच्या भिंती ऐकतात पण बोलत नाहीत. पण जो ऐकू शकतो त्याच्यासाठी काळाचं गूढ उलगडतंय. कथा संपलीय, पण फक्त या वाड्याची. एक दिवस तिच्या अभ्यासक मुलाला ती जुनं कालनियम पुस्तक देते. तो विचारतो, आई, पुढे काय लिहायचं? ती उत्तरते, आता वेळ तुझी आहे, पुढची रेघ तू काढ.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.